21-22 पासून 21 पर्यंत टाकलं आपण खत, त्याच्यानंतर खत नाही. याच्यामध्ये मक्का घेतली होती, 52 क्विंटल मक्का निघाली याच्यामध्ये.
क्षेत्र किती आता हे?
हे 42 गुंठे.
42 गुंठे 52.
52.
सर, आपण SRT पद्धतीमध्ये लागवड करतो समजा, ठीक आहे, पीक निघाल्यानंतर आपण जे तणनाशकचा वापर करतो, सतत सतत तणनाशकचा वापर होत राहतो, म्हणजे एका एका वर्षामध्ये 3-4 वेळेस समजा वापर होतो, त्याच्यामुळे जमिनीची प्रत पोत वगैरे काही खराब होते का?
हो. हा, म्हणजे किती वर्षात खराब होईल असा तुमचा विचार आहे तुमच्या?
हां, बरोबर.
किती वर्षात होईल असं वाटतं तुम्हाला खराब होईल असं?
नाही, असं साधारणतः कंटिन्यू मारलं तर आपण 2-3 वर्षामध्ये असं वाटतं की पोत खराब होईल, कारण याला नांगरणी वगैरे आपण काही करता येणार.
खराब होईल, बरोबर बरोबर. आता हे शेताचे मालक हे आहेत.
बरोबर.
तुम्ही किती वर्ष रावसाहेब इथे किती वर्ष झाले खत आणि औषधं मारताय तणनाशक?
मला जवळपास 19 पासून तर आजपर्यंत कंटिन्यू.
2019 पासून आजपर्यंत, म्हणजे
तुम्हाला असं असं वाटलं का याच्यामध्ये उत्पन्नात थोडीफार की घट येते का, काय होते असं?
आजपर्यंत. नाही नाही, उलट उत्पन्नात वाढ झालेली आहे आणि उत्पादन खर्च कमी आला.
हां.
वर्षानुवर्ष जशी वर्ष वाढत गेली तसं तुमच्या मातीत बदल काय झाला तो अगोदर सांगा.
हा, तस हा, मातीत बदल म्हणजे त्याचा सेंद्रिय कर्ब वाढला. पूर्वी सेंद्रिय कर्ब 0.5 किंवा 4 असावा, 0.5, आता 1.8 झालेला आहे. आता रिपोर्ट आलेला आहे माझ्याकडे, कारण ते दिलं होतं रिपोर्टला.
अच्छा.
म्हणजे हा सेंद्रिय कर्ब वाढला, त्यामुळे काय झालं की मला खत काय चीज हे विशेष नाही खत टाकायचं. आता हे जे रोडनं जाणारे किंवा आमची शेजारी यांना तुम्ही विचारा, मका टाकतो ना खत नाही, कापूस लावला खत नाही, हरभरा टाकला खत नाही. फक्त आपण याचं आळीसाठी मात्र नियोजन करतो, आळीसाठी औषधी फवारतो. आणि ह्या हरभऱ्यात तणनाशक सुद्धा फवारलं नाही, पेंडामेथिलिन पेंडामेथिलिन फवारता आपण, ते पण नाही फवारलं, कारण त्याच्यात तणच दिसलं नाही मला.
पेंडामेथीचं बरोबर.
म्हटलं
ह्यांनी एक असं सांगितलं की जशी वर्ष वाढली 2019 पासून तसं त्यांचं खत जमीन किंवा पीक खताची मागणीच करत नाहीये, हा, म्हणून त्यांनी खत दिलं नाही.
मागणी करत नाही, बरोबर.
हो.
दुसरं, जमिनीमध्ये त्यांना तणाचा अंश दिसला नाही म्हणून त्यांनी तणनाशकं सुद्धा ह्या हरभऱ्यामध्ये वापरली नाही आणि तरी सुद्धा या हरभऱ्यामध्ये तण नाही.
हा.
तर नाही,
आता हे सगळं कशाचं लक्षण आहे? तर हे सगळं असं लक्षण आहे की ही जमीन जी आहे ही आपल्याला म्हणजे माणसाला किंवा शेतकऱ्याला जी पिकाला पोषक पाहिजे त्या प्रकारे ही जमीन तयार झाली.
अन्नद्रव्य देऊ लागलं.
हा, म्हणजे अन्नद्रव्य सुद्धा भरपूर झाली आणि ती अन्नद्रव्य पिकालाच मिळत आहेत. ह्याचं कारण तिथे तणांची सुद्धा जी तण म्हणजे आपल्याला त्रास देणारी, शेतकऱ्याला त्रास देणाऱ्या ज्या वनस्पती उगवत होत्या त्यांच्यासाठी सुद्धा ही जमीन आता त्यांना ती पोषक नाही.
बरोबर
तर पोषक कशाला झाली? तर त्यांच्या पिकांना पोषक झाली. त्यामुळे त्यांनी तणनाशकं नाही, खतं नाही आणि पीक मात्र वाढत चाललं, उत्पादन मात्र वाढत चाललं. अशी तणनाशकांनी जर का जमीन सारखी सारखी वापरून, म्हणजे वर्षामधनं 3 वेळा किंवा 4 वेळा, आम्ही आमच्याकडे 6 वेळा वापरतो कारण आम्ही 3 पिकं घेतो, तर एकदा सुरुवातीला आणि एकदा शेवटी आणि मध्ये मध्ये सुद्धा अशी तणनाशकाचं आम्ही आता बरेच वापरतो.
बरोबर.
यांनी जमिनीचा जर पोत खराब होत असता किंवा जमिनीमध्ये काही सूक्ष्म जंतू खराब झाले किंवा त्याचा सेंद्रिय कर्ब कमी झाला किंवा काही पीक यायचं कमी झालं किंवा कीड आणि रोग जास्त यायला लागले, असे जर काही दुष्परिणाम दिसले असते तर आम्ही कशाला ह्यांना सांगितलं असतं आणि ह्यांनी कशाला तुम्हाला सांगितलं असतं. रावसाहेब, हे तुमच्या शेतामधलं हे आपण ह्यांनी एक मक्याचं ताट उपटून आणलं.
हा सर. हा.
एक म्हणजे पूर्वी ह्याचं हे ताट असं उपटून येतं आणू शकत होते का?
नाही नाही नाही, असं
आणि समजा आणू शकत असतील तर ते समजा ढेकूळ, आता हे ढेकूळ जे आहे हे मी सुद्धा असं सहज सहज फोडू
हा. हा.
हो,
शकतो आणि हे त्याचा सहज भुगा होतो.
हो
हा आता हा हे बघा, आणि ही जी माती आहे ह्या मातीला काय सुंदर सुगंध आहे बघा,
हो, एकदम म्हणजे मऊ झालेलं आहे ना हे. हा हा हा.
पहिल्या पावसाने.
मस्त, हा मस्त पहिल्या पावसासारखा सुगंध आहे. आता ही जी गोष्ट आहे ही तुमच्याकडे अशी पूर्वी होती का? म्हणजे काय पूर्वी परिस्थिती काय होती आणि आता काय झाली?
नाही नाही नाही. पूर्वी परिस्थिती अशी होती की जसं आता आपण ढेकूळ घेतलं आणि असं केलं ते फुटलं सहज.
फुटलं,
आणि आता जर रेग्युलर मधलं घेतलं ना ते दगडाने असं घणाने
हा
हो.
जरी फोडलं तर फुटत नाही एवढे.
आणि दादा आजही ना आमच्या शेताच्या बाजूला जी पारंपरिक शेत आहे त्या शेतामध्ये 1000 RPM वर जो ट्रॅक्टर चालवला तरीही तो ढेकूळ जसा तसा पाठीमागे येतो,
हा हा हा,
तो
ओ
जसाचा तसा पाठीमागे येतो 1000 RPM वर.
रोट्यानं
आपण त्याचा डेमो
1000 RPM,
रोट्यानं सुद्धा
सुद्धा घेऊ शकतो.
बापरे, 1000 RPM वर ढेकूळ त्या म्हणजे रोटाव्हेटर मधून तसाच बाहेर फेकलं
तसा तसाच येतो वापस. हो हो, आतमधून निघून बाहेर येतो, त्याला काहीच होत नाही, त्याला
जसा खडंग
त्याला.
काहीच नाही होत.
खडूंग आवाज करतो लगे बाहेर.
आता आपल्या SRT मध्ये पूर्ण आता बी जर कोरलं तरी इतका हात जातो आतमध्ये बेडमध्ये, पूर्ण नरम होऊन जातो.
हा,
आपल्याला जे आता समजा इथं माझं वय 38 वर्ष आहे, माझे वडील शेती करत होते, नंतर मी करायला लागलो.
हो हो.
आता मला शेती करताना 18 वर्ष पूर्ण झाले.
हा हा
तर मला जे सांगितलेलं आहे शेती करताना ट्रॅक्टर हाण, सरिका, रोट्या मार, मग ते हे कर ते कर, ते मी करत राहिलो.
हा हा.
पण जेपर्यंत आपण ही मानसिकता आपली स्वतःची बदलणार नाही का बाबा नाही बाबा आता हे करून करून थकलो आपण, आता का आपल्या याचे पर्याय नाही, जोपर्यंत 2 रुपये वाचणार नाही तोपर्यंत लोक इकडे वळणार नाही.
बदलणार नाही तोपर्यंत. बरोबर. नाही ना, शेतीमध्ये तेच भानगड होऊ राहिली ना, उत्पन्न कमी आणि खर्च जादा होऊ राहिला ना.
मी जसं म्हणलो तसं का जोपर्यंत बरं का, हा
हा
आणि शेतकरी एवढा तो म्हणतो
जोपर्यंत तुम्ही
हा लक्षातच नाही येऊ राहिला, पब्लिकच्या लक्षातच येत नाही
माझा एवढा माल आहे तेवढा माल आहे, पण त्याच्या पदरात काहीच पडत नाही.
पण जोपर्यंत तुम्ही नदीच्या पलीकडे जात नाही तोपर्यंत शेतकरी पाठीमागून येत नाही.
आपला खर्च काय होतो म्हणून.
आता यावर्षी सगळ्याला जनरली किती कापूस झाला असेल एकरी? सगळे जनरल किती झाला एकरी?
हा, 5-7 क्विंटल.
किती झाला एकरी मला सांगा तुम्ही.
नाही.
हा,
7 क्विंटल
हा, बस बस बस, याच्यापेक्षा
किती झाला एकरी? किती झाला?
आहे की नाही?
जादा नाही झाला.
6-7 क्विंटल.
हा, 7 क्विंटल.
आणि तुमचा किती झाला?
आतापर्यंत मला 16 क्विंटल कापूस आला. साक्षी हे येऊन पाहून गेले. आजचं ही 30 किलो आता व्यसन चालू आहे शेतामध्ये, 1.5 एकर मध्ये.
आणि त्यांचा कापूस बांबून बांधलेला आहे.
झाड आहे माझ्याकडे 9000,
टमाट्याला बांबू लावतो का आपण तसा?
झाड आहे माझ्याकडे 9000.
अच्छा अच्छा. हा हा, असं आहे.
16 क्विंटल कापूस आला आतापर्यंत. हा हा आली ना, पण 4.5 बाय 1.
नाही बरोबर आहे ना, याची फायदा लोकांना कळाला तरच हे करतील ना.
हा मका बी आपला 4.5 फुटावर आहे.
हो, तोच रेग्युलर तुम्ही बघितलं, तोच बेड रेग्युलर.
मोडलेच नाही. हाईट 7 फुटाची झाडाची.
त्या टोकन यंत्रणा काहीच केलं नाही, फक्त वरचा पाला जो आहे ना तो असा खाली याच्यामध्ये खालची जी नाली आहे, त्या नालीत लोटला आणि लगेच टोकन यंत्र चालू.
त्याच्यावरच.
म्हणजे जोपर्यंत आपण आपली मानसिकता बदलणार नाही
त्याच्यावरच काहीच नाही त्याला.
हा हा, ते महत्वाचं आहे.
तोपर्यंत आपल्याला थोडंसं अवघड वाटेल करायला.
मला एक सांगा, असा मग का आल्यावर
अवघड वाट.
दुसऱ्या भाषेत सांगायचं तर पहिल्या वर्षी तर कानात बोळच घातलं.
हा 50 क्विंटल निघणार नाही का?
हा हा
हा 50 क्विंटल निघतो तो.
50 क्विंटल तर
हो.
हा हो, आरामशीर निघतो तो.
निघतो ना. कारण हा माझा आता
आता ही शेतकरी नवीन करणार आहे
हा हा हा, बरोबर.
मी तर जास्त काढन, मला तर असं वाटलं लागलं की आता हा याचा 60 निघाला पाहिजे, कारण 50 याचा निघाला
हा हा हा,
खरीपचा.
खरीपाचा.
हा
मग खरीपापेक्षा रब्बीमध्ये अवरेज वाढतो,
सर, हा हा हा
कंपनीचं नाही सांगता येत, पण टॅबलेट असतील.
तर मग हा 58 तरी व्हायला पाहिजे, नाही 60 झाला
हा हा हा, काही होत नाही,
नाही, बघावं लागतं ते.
हा.
वाढव.
58 होईलच, 60 नाही झाला तरी.
मी नेमकं बाहेर होतो, कोणी असेल इथं ट्रॅक्टर घालेलच नाही समजा.
नाही नाही, ट्रॅक्टर घालेलच नाही.
नाही नाही,
नाही, केव्हापासून, कधीपासून?
तुम्ही
19
2000 याला 20 पासून,
म्हणजे 2020
4 5.
20 पासून
पासून
20.
याला काहीच नाही.
याच्यामध्ये ट्रॅक्टर घातलेला नाही.
2020 ला आला होता ट्रॅक्टर,
कोळप घातलंय का? कोळप
नाही कोळप नाही, पण जेव्हा अद्रक लावायची ना त्यावेळेस ते अशी नाली मारली होती.
फक्त अद्रक तेवढी जागा त्यांनी हे केली.
हा, बरोबर बरोबर, पण कोळप पण नाही.
अद्रक लावापुरती आपण फक्त वरची नाली मारली,
नाही नाही नाही
बरं, निंदणी केली का ह्याला?
कोळप नाही काही नाही.
निंदणी
नाही अद्रकीच्या मधल्याला नाही नाही नाही, याला
नाही नाही, ह्याला निंदणी केली का?
नाही नाही, याला नाही नेणार.
निंदा नाही, काहीच नाही याला.
निंदणी नाही केलेला, ट्रॅक्टर घातलेला नाही,
नाही, मग आता तुम्ही हे पीक काढल्याच नंतर काय करणार इथं?
आता कापूस राहणार याच्यात.
कोळप घातलेला नाही.
आता
याच्यात कापूस.
हा
परत काय करतील ते, जमीन कोरडी झाली, ड्राय झाली का मे मध्ये त्याला फक्त थोडीशी हळूहळू थोडी माती लावून घेतील, कारण जो पुन्हा पावसाळा बेड दबू नये आपलं, थोडी माती लावली का रेडी झालं तुमचं.
हा हा हा
लावले गेली तर लावण, ते जर कधी समजा लय कडक झालं ना मग याच्यामध्ये माती नाही लावता येत.
हा हा
आणि बारीस मध्ये लावायला गेलं तर खाली गांडूळ आहे.
हा, त्याच्यामुळं ते
हा
बारीस मध्ये काय होतं, तुम्ही जर असं उकरलं ना तर गांडूळ होते, मग ते मारायचे
हा
हा, बरोबर.
हाताना.
ते मरते.
जर उन्हाळ्यात लावले गेली तर लावतो, मग हरभऱ्याला काय झालं तेच झालं.
हा
हा उन्हाळ्यात लावताना आली माती आणि बारीस मध्ये लावायची तर गांडूळ वर यायला लागलं.
म्हणजे
मग ती माती कुठून काढता?
या हे खालची आता ही
नालीतली,
नालीतली नाली
हा नालीत दोन बेडच्या मधली
दोन बेडच्या मधली नाली.
नाली
जी नाली आहे ना दादा, आता ही ही आता ही सवान झाली इथं,
हा
इथे समान झाली, हीच फक्त अशी येईल माती.
इथं सवान झाली आणि इथं आहे अजून.
हा
तर मग ज्यावेळेस आपण आहे ना ते लेझर चालवतो असं, मग ते असं चालतं ना की असं माती असं लोटत चालतं ते
हा हा, बरोबर.
हा हा,
याच्यामध्ये.
म्हणजे म्हणजे
म्हणजे बेड रेग्युलर ठेवतो आपण,
बेड रेग्युलर तयार कर.
म्हणजे नालीमधली माती तुम्ही पुन्हा बेडवर घेता.
बेडवर घेतो बरोबर.
हा.
जी अशी.